amaravati जिल्ह्यातील वझर येथील 123 अनाथ मुलांचा सांभाळ करणारे शंकरबाबा पापळकर यांना केंद्र सरकारचा बहुप्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. शंकरबाबा पापळकर हे 90च्या दशकापासून अनाथ, गतिमंद आणि दिव्यांग मुलांसाठी अविरतपणे काम करतायत. त्यांनी आतापर्यंत रेल्वे स्टेशन, बस स्टँड आणि अनाथालयात सोडून दिलेल्या 123 बेवारस मुलांना स्वतःचं नाव देऊन त्यांचं संगोपन केलं आहे.
शंकरबाबा पापळकर हे 90च्या दशकापासून अनाथ, अपंग, मतिमंद आणि दिव्यांग मुलांसाठी अविरतपणे काम करत आहेत. त्यांनी आतापर्यंत रेल्वे स्थानक, बस स्थानक आणि अनाथालयात सोडून दिलेल्या 123 बेवारस मुलांना स्वतःचं नाव देऊन त्यांचं संगोपन केलं आहे. शंकरबाबांनी आतापर्यंत अनेक दिव्यांग मुलामुलींचं लग्न लावून त्यांचे संसार थाटात उभे करून दिले आहेत. वझर येथील त्यांचे अंबादास पंत वैद्य अपंग मुलामुलींचा आश्रम आहे. शंकरबाबा पापळकर यांना हा पुरस्कार मिळाल्यानं विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. हा पुरस्कार दिव्यांग मुलांसाठी आजीवन पुनर्वसनाचा कायदा करेल याची मला खात्री आहे. याकरता हा पद्मश्री पुरस्कार मी स्वीकारणार, असं शंकरबाबा पापळकर यांनी सांगितलं आहे.
प्रतिक्रिया माझी हीच आहे का हा पुरस्कार मी स्वीकारला कारण झाला 1992पासून मी हे सेवा करत आहे. बेवारस दिव्यांग मुलांच्यासाठी माझे जीवन मी अर्पण केलेलं आहे आणि 18 वर्षानंतर हे मुलं कुठे जातील याची फार मोठं भारतामध्ये काळजी आहे. मला भारतातल्या समाजाला मला सांगायचं आहे, भारत सरकारला, की 18 नंतर हे दिव्यांग मुलं कुठे जात असतील आणि म्हणून याच्यासाठी कायदा झाला पाहिजे, यासाठी माझी चळवळ होती. आणि आज गृहमंत्रालयाने 3 दिवसापासून मला विचारत आहे का हा तुम्ही पुरस्कार घ्याल का? मी त्यांना म्हटलं का हा पुरस्कार यावेळेस मी स्वीकारतो, कारण का ह्या पुरस्कार दिल्यानंतर पंतप्रधान मोदी साहेब 18 वर्षानंतर बेवारस मुलांना राहू द्यावे हा कायदा करतील ही मला खात्री आहे, म्हणून हा मी पुरस्कार स्वीकारलेला.